सर्वांचं स्वागत आहे M P S C self study या यूट्यूब चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत सुभाषचंद्र बोसबद्दल माहिती. सुभाषचंद्र बोस जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव, कलकत्ता विद्यापीठ पदवी एकोणीसशे एकोणीस, I C S उत्तीर्ण एकोणीसशे वीस, कलकत्ता नगरपालिकेचे सी ओ एकोणीसशे चोवीस, हरिपुरा काँग्रेसचे अध्यक्ष एकोणीसशे अडतीस, त्रिपुरी एकोणीसशे एकोणचाळीस, काँग्रेसचा राजीनामा एकोणीसशे एकोणचाळीस, फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्थापना मे एकोणीसशे एकोणचाळीस, तुरुंगात जुलै एकोणीसशे चाळीस, नजरकैदेतून सुटका सतरा जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस, जर्मनीत प्रवेश एप्रिल एकोणीसशे एकोणचे एकोणीसशे एक्केचाळीस, फ्री इंडिया सेंटर जर्मनीत एकोणीसशे एक्केचाळीस, जपान एकोणीसशे त्रेचाळीस, सिंगापूरला जुलै एकोणीसशे त्रेचाळीस, आझाद हिंद सेनेचे नेतृत्व दोन जुलै एकोणीसशे त्रेचाळीस, स्वतंत्र भारताच्या हंगामी सरकारची घोषणा एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस सिंगापूर, अंदमान निकोबार आझाद हिंदकडे डिसेंबर एकोणीसशे त्रेचाळीस, मोरडाक जिंकले एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस, विमान अपघातात नेताजींचे निधन अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.